माढ्याचे तहसीलदार विनोद रणवरे हस्तकामार्फतच कामे करतात. बेबळे गावचा विकास भोसले हा तहसीलदारांचा एजंट आहे. शरद पवार गटाचे नेते संजय कोकाटेंनी बैठकीतच आमदार अभिजित पाटलांसमोर गौप्यस्फोट केलाय. त्या एजंटनं मला सांगितलं की तहसीलदारांना पैसे द्यावे लागतात, दीड लाख दिले होते, मग नाही दिले की सोलापूरला जायला सांगतात. कोणत्याही पुढाऱ्यानं काम सांगितलं की तहसीलदार काम करत नाहीत, असंही संजय कोकाटेंनी बोलताना सांगितलं. त्यामुळे तहसीलदाराच्या विकास भोसले या एजंटची आता आणखी एक धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे.
तुम्ही पुढाऱ्याकडे गेला आणि तहसीलदार साहेब असा माणूस आहे, काहीही बोला सहनच करून घेणार, पण करायचं तेच करणार. मग त्यांनी सांगितलं की तहसीलदार साहेबांचा असा नियम आहे की कुठल्याही पुढाऱ्याने काम सांगितलं की ते करायचं नाही आणि त्यांच्या हस्तकामार्फत आलं की ते करायचं.
राईट बोल.
मग मी त्यांना विचारलं, थांबा तहसीलदार साहेब दोन मिनिट, विकास भोसले नावाचा बेंबळ्याचा त्यांचा एक एजंट आहे, तर त्या एजंटला मी बोलवून घेतलं. त्या एजंटला बोलवल्यानंतर तहसीलदार साहेबाला त्यांनी सांगितलं, आबा एक दिवशी मला चार वाजता येतो म्हणले, मी मग पाच सहा वाजेपर्यंत वाट बघितली आणि मी निघून गेलो. हे रात्री अकरा वाजेपर्यंत मला फोन करत होते. त्यावेळेस सुद्धा मी त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणताय हे चुकीचं आहे, चुकीचं असू शकेल, मग जर तो माणूस, आणि त्यांनी सरळ सांगितलं की तहसीलदारांना पैसे द्यायचे म्हणून, मग जर हा माणूस दीड लाख रुपयाला काम करू शकत होता, जसं तुम्ही परवा खरेदी खताचं सांगितलं, जर हा माणूस दीड लाख रुपये घेऊन काम करू शकत होता, मग आता तो का काम करून मग कशाला सोलापूरला पाठवावं लागतं?
एक मिनिट मला पण थोडं बोल.
त्यामुळे ह्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा मी किमान पाच वेळा त्यांना फोन केला. ती पोरगं माझ्याकडे रडत यायचं, त्यांची मुलगी बारावीला काहीतरी शाळेत चारीवरनं तिला वरडून जावं लागायचं, पण केवळ पुढारी मग कुठल्याही पक्षाचा असो, त्यांनी सांगितलं की हा बाबा काय काम करत नाही.
आणि साहेब ह्यांचं त्यांचा अधिकार आहे आज तात्पुरता रस्ता खुला करून द्यायचा.
ताई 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 दोन मिनिटं उत्तर देऊ द्या की यांना. बोला.
मी अ, यांच्या ताईंच्या ह्याच्यासाठी मी आल्यापासून तीन बाबांचं वर्ग दोनच्या जमिनीचे अधिकार मला नाहीत.
नाही नाही, बाबाच्या प्रश्नाचं उत्तर द्या आधी. हो, तेजस माहिती.
ॲडिशनल कलेक्टर मॅडमकडनं पन्नास टक्के रक्कम भरल्याशिवाय मला अधिकार नाहीत. वर्ग दोनच्या जमिनीचे लॉक खोलायचे अधिकार मला नाही. ॲडिशनल कलेक्टरांकडनं पत्र आल्याशिवाय ती मला करता येत नाही. आ, ही वस्तुस्थिती आहे.
मग तुमचा माणूस तुम्हीच त्याला घेऊन माझ्याकडे आलता, तुम्ही त्याच्या गाडीत बसून माझ्या घरी आला होता का?
नाही नाही तसं नाही.
तुम्ही माझ्या घरी आला होता का?
आलो होतं की आलो होतं पण.
कुणाबरोबर आला होता? अहो कुणाबरोबर आला होता?